मंडळी नमस्कार. महाराष्ट्रातील रेणुका मातेचे एक प्रसिद्ध मंदिर, ज्या मंदिरासोबत लाखो भाविकांची नाळ आपसूक जोडली गेली आहे, जिथे आपले पावले पडताच रेणुका देवीच्या भक्तीची दरवळ आपल्याला अनुभवायला मिळते, जिथे तांबूळ हा विडा प्रसाद देवीला अर्पण केला जातो आणि जिथे दर्शन घेऊन आपल्यामध्ये भक्ती दाटून येते, असे स्थान म्हणजेच माहूरगड. एवढंच नाही तर श्री दत्तगुरूंचे जन्मस्थान व अनुसया मातेच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्याचा लाभ इथे आल्यावर आपल्याला मिळतो. त्याचं दर्शन आता माझं झालेलं आहे, खूप छान दर्शन झालं. थोडी
मी माहूरगड तांबूलवाला.
तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया महाराष्ट्रातील हे शक्तिपीठ. मंडळी, आजचा प्रवास सुरू केला नांदेड शहरापासून तीर्थक्षेत्र माहूरकडे. नांदेड ते माहूर हे अंतर साधारण एकशे तीस किलोमीटर एवढे आहे. नांदेड शहरातील मध्यवर्ती बसस्थानकाहून सकाळी साडेपाच पासून दर तासाला माहूरसाठी बस सेवा उपलब्ध आहे. राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट तुळजापूर ते नागपूर या रस्त्याचे काम पूर्ण झाल्यामुळे नांदेडवरून आपण दीड ते दोन तासात माहूर येथे पोहोचू शकतो. महामार्ग सोडल्यानंतर साधारण दहा किलोमीटर अंतरावर रेणुका मातेचे मंदिर स्थापित आहे. माहूर गावामध्ये प्रवेश करण्याआधी आपल्याला हे पैनगंगा नदीचे पात्र पाहायला मिळते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सफर करणार आहोत नांदेड जिल्ह्यातील माहूरगडाची. आई रेणुका मातेचं प्रसिद्ध मंदिर या ठिकाणी आहे आणि महाराष्ट्रातील लाखो भाविकांचं हे श्रद्धास्थान आहे. तर चला बघूया कसं आहे रेणुका मातेचं माहूरगडावरील मंदिर. माहूर बसस्थानक ते मंदिर हे अंतर साधारण तीन किलोमीटर आहे. मंदिरात जाण्यासाठी इथून आपल्याला शेअरिंग व खाजगी रिक्षा मिळतात. मंदिराच्या वाटेवर जाताना दिसलेलं हे सुंदर दृश्य. मंदिराजवळ असलेल्या दुकानांची खाजगी पार्किंग वगळता या ठिकाणी पार्किंगची तशी सोय नाही. रस्त्याच्या बाजूला वाहन लावून आपण मंदिराकडे जाऊ शकतो.
मंडळी, ज्या दिवशी मी माहूरगडाला आलो होतो त्यावेळी सुट्ट्यांचा कालावधी चालू असल्यामुळे मंदिरात तशी गर्दी होती. मंदिराच्या पायऱ्या चढताना पूजा साहित्याची बरीचशी दुकानं आपल्याला आढळतात. पायऱ्या चढताना एका ठिकाणाहून माहूरचा यादवकालीन किल्ला रामगड आपल्याला स्पष्ट पाहायला मिळतो. मंदिराच्या पायऱ्या संपताच वर आल्यावर डाव्या बाजूला दिसते रामगडावरील महाकाली मातेची ही प्रतिकृती. धार्मिक व ऐतिहासिक महत्त्व असलेल्या या माहूर नगरीमध्ये सर्व भाविक मोठ्या श्रद्धेने मातेच्या दर्शनासाठी इथे येतात. मी दर्शन रांगेमध्ये उभा असताना आई रेणुका मातेच्या शृंगाराची तयारी चालू होती. प्रत्येकजण मोठ्या भक्तिभावाने रेणुका मातेचे दर्शन घेऊन समाधानी मनाने बाहेर येत होता. या मंदिर परिसरामध्ये आणखी बरीचशी मंदिरे आपल्याला इथे पाहायला मिळतात. शृंगार करून झालेल्या रेणुका मातेचे दर्शन घेऊन एक वेगळीच ऊर्जा अंगामध्ये संचारत होती. देवीला अर्पण करण्यात येत असलेला तांबूळ विडा प्रसाद कसा तयार होतो हे मला पाहायची उत्सुकता होती.
जय जगदंब. मी माहूरगड तांबूलवाला. आज गडावर दर्शनासाठी भाविक भक्तांची खूप छान गर्दी भरलेली आहे आणि माहूरगडावर रेणुका मातेचा मुख्य प्रसाद तांबूल मानला जातो. या तांबुलामध्ये तेरा साहित्य असतात. सोप, सुपारी, लवंग, विलायची, कात, चुना, धनिया डाळ इत्यादी साहित्य वापरून हा तांबूल विडा तयार केला जातो व तसेच पुरणपोळीच्या नैवेद्यानंतर आरतीनंतर आईच्या मुखात हा तांबूल देवीच्या मुखात चढवला जातो. माहूरगडावर तांबूलाचं वै वैशिष्ट्य एवढं महत्त्व आहे. हा माहूरगडाचा मुख्य प्रसाद म्हणून मानला जातो. आई रेणुका मातेला मुखशुद्धीसाठी म्हणून हा तांबूल विडा रोज अर्पण केला जातो.
मित्रांनो, रेणुका मातेचं दर्शन आता माझं झालेलं आहे. खूप छान दर्शन झालं. थोडी गर्दी होती, मला वाटतं एक तासभर लागला. आता आपण चाललेलो आहोत परशुराम मंदिराकडे. तर चला बघूया कसं आहे परशुराम मंदिर.
रेणुका माता मंदिराच्या दक्षिणेकडील बाजूस खाली आल्यावर आपल्याला भगवान परशुरामांचे मंदिर पाहायला मिळते. परशुराम मंदिर दर्शन झाल्यानंतर तुम्ही बाहेर जर जायचं असेल तर हा मार्ग आहे, जो की सोपा मार्ग आहे. तुम्हाला परत त्या पायऱ्या चढून जायची गरज नाही. आणि मंदिरातर्फे पण सांगितलं जातं की तुम्ही हा मार्ग वापरा, जेणेकरून तुम्ही मेन रोडवर जा, तिथून मग तुमची जिकडे गाडी पार्क केली आहे तिथे आपल्याला जाता येतं. दर्शन घेऊन मुख्य रस्त्यावर आल्यानंतर आपली पावले आपसुकच वळतात दत्त शिखर व अनुसया माता मंदिराकडे. माता मंदिरापासून साधारण तीन किलोमीटर पुढे दत्त शिखर आहे व त्याही पुढे थोडंसं गेलं की अनुसया माता मंदिर आहे. तर आता आपण दोन्ही ठिकाणं बघूयात. तर आता इकडून जे बघताय तुम्ही, तर इथून एक किलोमीटरवर दत्त शिखर आहे. दत्त शिखरापर्यंत गाडी जाते आणि जर तुम्हाला तुम्ही बसने आला असाल तर तुम्हाला इथे यायला त्या मंदिरापासून ऑटो पण मिळतील. तर चला बघूया कसं आहे दत्त शिखर व अनुसया माता मंदिर. दत्त शिखर या ठिकाणी घेऊन जाणारा रस्ता तसा बऱ्यापैकी मोठा आहे आणि या ठिकाणी पार्किंगची मुबलक सोय उपलब्ध आहे. पार्किंगपासून अवघ्या पाच मिनिटांमध्ये आपण दत्त मंदिराजवळ येऊन पोहोचतो. मंदिराच्या दिशेने जाताना उजव्या हाताला अन्नछत्र आहे, जिथे दररोज भक्तांसाठी प्रसाद असतो. अखंड महाराष्ट्रात सर्वात प्रसिद्ध असलेल्या या दत्त मंदिरात मोठ्या भक्तिभावाने दरवर्षी दत्त जयंतीचा सोहळा पार पडतो. रेणुका मातेचे दर्शन घेऊन सर्व भाविक इथे दर्शनासाठी येतात. श्री गुरुदेव दत्त यांच्या जन्मस्थानास भेट देऊन जे मानसिक समाधान मिळते ते शब्दात सांगणे फार कठीण आहे. हे दत्त मंदिर विस्ताराने तसे बरेचसे मोठे आहे. या मंदिरातून बाहेर पडल्यावर उजव्या हाताला आपल्याला श्री महंत महाराज यांचे दर्शन घेण्याचा लाभ मिळतो. इथे दर्शन घेऊन मी आता अन्नछत्रामध्ये महाप्रसाद घेण्यासाठी गेलो.
दुपारच्या वेळी मिळालेला हा महाप्रसाद आत्मा तृप्त करून गेला. दत्त मंदिरामध्ये दर्शन घेऊन मी आता अनुसया माता मंदिराकडे आलो. माहूर गावात डोंगरावर स्थापित असलेलं आणखी एक पवित्र देवस्थान. दत्त मंदिरामध्ये दर्शन घेतलेले सर्व भाविक पुढे या ठिकाणी दर्शनासाठी येतात. या ठिकाणी असलेल्या वानर सेनेपासून आपल्याला थोडी सावधगिरी बाळगावी लागते. अनुसया माता मंदिरामध्ये जाण्यापूर्वी आपल्याला इथे अत्री ऋषी यांचे मंदिर पाहायला मिळते. महासती अनुसया माता शिखर या ठिकाणावरून आपल्याला दत्त शिखर व रेणुका मातेचे मंदिर पाहायला मिळते. माहूर येथील हे तीनही देवस्थान आध्यात्मिक समाधान शोधणाऱ्या भक्तांसाठी खरंच खूप महत्त्वाचे आहे. श्री अनुसया मातेचे दर्शन घेऊन मी आता परतीच्या मार्गाला लागलो. परतीच्या मार्गावर दिसलेल्या या सेल्फी पॉइंटपासून पुन्हा एकदा रेणुका मातेच्या मंदिरास भक्तिभावाने वंदन केले. मंडळी, माहूरगडचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.